संस्कृती पूर्णपणे नष्ट करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केले. ज्या पद्धतीचे खड्डे पडलेत, लोक पडतायत, हात तुटतायत, आयुक्त आणि भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्र्यांचा कुठेही लक्ष या शहराकडे नाही.
विधानसभेच्या निवडणुका काही दिवसात येत आहेत आणि आता आपल्यासोबत काँग्रेसचे शहराध्यक्ष आहेत अरविंदजी शिंदे. अ, कशा प्रकारे दादा तयारी चालू आहे विधानसभेची?
प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने आम्हाला कार्यक्रम आलेला आहे. त्या कार्यक्रमाप्रमाणे आम्हाला प्रत्येक विधानसभामध्ये म्हणजे आठी विधानसभामध्ये बैठका चालू आहेत, तिकडचा आढावा चालू आहे. काही वेळेला महाविकास आघाडीमार्फत बैठक होती आहे आणि काही लेवलला ब्लॉक कमिटी, वॉर्ड कमिटी आणि प्रमुख नेत्यांच्या त्या त्या मतदारसंघामध्ये आणि महानगरपालिकेच्या प्रभागांचा दृष्टिकोन धरून मिटिंगा होत्या आमच्या.
अ, कोणतं व्हिजन असणार आहे या विधानसभा निवडणुकीच्या वेळेस?
आम्हाला आता महाविकास आघाडीच्या माध्यमातून जे काय आमच्या वाट्याला मतदारसंघ येतील त्या मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचा जो कोणी उमेदवार असेल त्याला बहुसंख्येने निवडून आणणं हा आमचा प्राध प्राधान्यक्रम असेल. कारण लोकसभेमध्ये पण आता तुम्ही पाहिलं की भारतीय जनता पक्षाची खोटी आश्वासनं आणि प्रत्येक वेळेला माणसा माणसामध्ये भांडणं लावणं हे एकमेव कार्यक्रम त्यांचा आहे. या पुणे शहराचं जे वाटोळं लावलं आहे ते पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून असेल किंवा इतर, ते एवढं कधीही एवढी अधोगती झाली नाही शहराची तेवढी ह्यांच्या काळात झालेली आहे.
अ, मात्र आपल्याला विधानसभेच्या अगोदर कुठेतरी फूट पडताना दिसते का काँग्रेसमध्ये? जर पाहिलं तर अ, तुमच्या देखील शहराध्यक्ष पदाचा पदावरती चर्चा चालू आहे.
माझ्या शहराध्यक्ष पदाचा विषय एवढा महत्त्वाचा नाही आहे. शहराध्यक्ष कोणी असलं तरी तुम्हाला काम करणं आहे. एक दोन नेते आपले सोडले की ते प्रत्येक वेळेला गेल्या पन्नास साठ वर्षापासून आपण काँग्रेस पक्षामध्ये पाहतो, एक दोन असंतुष्ट असतात, ते नेहमी अशी मागणी करत असतात. पण आपण चांगल्या कामाकडं आणि पक्षाच्या बांधणीकडे लक्ष द्यायचं. ज्या दिवशी प्रदेश किंवा पक्ष जे ठरवल ते मान्य करायचं.
अ, विधानसभा निवडणूक तुम्ही लढणार आहात का आणि लढणार असाल तर कुठून लढणार आहेत काय?
नाही, मी विधानसभा लढणार नाही. मी पक्षासाठी माझे पक्षामध्ये आणि महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार असतील त्यांना बहुसंख्येने महाविकास आघाडी कशी निवडून येईल यासाठी मी कोणतीही निवडणूक आत्ता लढणार नाही.
अ, महाविकास आघाडीकडून किंवा एकूणच काँग्रेस पक्षाकडून अ, महायुतीसाठी काय आव्हान असणार आहे विधानसभेला तुमच्याकडून?
महाविकास आघाडीच्या मार्फत जे काही ह्या महाराष्ट्रामध्ये आणि पुणे शहरामध्ये एक राजकीय संस्कृती होती, एक शहराची संस्कृती होती, ती संस्कृती पूर्णपणे नष्ट करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केले. नीतिमत्ता नाही, बजेटचा विषय असेल, विकासाचा. आज तुम्ही बघताय रस्त्यावर ज्या पद्धतीचे खड्डे पडलेत, लोक पडतायत, हात तुटतायत, कोणी I C यूमध्ये जातोय, कोण सिरियस आहे, एवढं सगळं असताना सुद्धा आयुक्त आणि भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्र्यांचा कुठेही लक्ष या शहराकडे नाही. या सगळ्या गोष्टी पुणे शहराकडे आम्ही अधोगती जी काही झाली आहे ते मतदारांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचवणार आणि याच्यातनं परिवर्तन घडणार.
अ, या सर्वांसोबतच एक प्रश्न आता ज्वलंत आहे तो म्हणजे मराठा आरक्षणाचा, त्याचा कुठेतरी प- प्रभाव पडेल का मतदानांवरती?
बघा, मराठा आरक्षणाचा प्रभाव हा मतदारांचा विषय आहे, मतदारांचा विषय आहे. मत जो काय लोकसभेला त्याचा असर पडला त्याच पद्धतीने हेही पडेल.
अ, एकूणच आपण पाहिलं की अ, काँग्रेसकडून मोठ्या प्रमाणात जोमाने तयारी जी आहे ती करण्यात येत आहे, अशा प्रकारची माहिती जी आहे ती अरविंद शिंदे यांनी दिलेली आहे. Snehal Nimgire, five K M news, Pune.